सन्माननीय व्यासपीठ, आज ज्यांचा जन्मदिवस आहे असे महामानव, महान शिक्षक, आदरणीय, वंदनीय, पूजनीय डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना प्रथमतः नतमस्तक होतो, यांना वंदन करतो, अभिवादन करतो. मित्रो, आजच्या दिवशी आज जो शिक्षक दिवस साजरा होतोय 5सप्टेंबर 2025, हा खरोखर माझ्या मनामध्ये, हृदयामध्ये कोरलेला दिवस राहील असं मी मानतो. आज ज्यांचा जन्मदिवस आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म 5 सप्टेंबरच्या दिवशी झाला. आता डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना जर आपण पाहिलं नसेल, पण त्यांची जर कथा ऐकली, त्यांची जर यशोगाथा ऐकली, ते एक प्राध्यापक होते. प्राध्यापक झाल्यानंतर त्यांना भारताचं सर्वोच्च मानाचं पद असं म्हणजे 1952 ते 1962 वर्ष मोजत राहायचे घरी. 10 वर्षे भारताचे उपराष्ट्रपती राहिले ते आणि 1962 ते 1967 भारताचं सर्वोच्च मानाचं पद म्हणजे राष्ट्रपती राहिले ते. या भारत देशामध्ये पंतप्रधानाची निवडणूक होते, ज्यावेळेस पंतप्रधानाला शपथ दिली जाते, गोपनीयतेची शपथ दिली जाते, त्यावेळेचं प्रमुख पद म्हणजे भारताचं सर्वोच्च मानाचं पद म्हणजे राष्ट्रपती. आणि त्या व्यक्तींचा सर्वोच्च मानाचं पद म्हणजे राष्ट्रपती पद दिलं गेलं, असे ते राष्ट्रपती. तर त्यांना विचारलं की तुमचा जन्मदिवस साजरा करायचा असेल तर तुमचा जन्मदिवस काय म्हणून साजरा करायचा? तर त्यांनी एका शब्दात उत्तर दिलं की माझा जर जन्मदिवस साजरा करायचा असेल तर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, अजून कोणतं मानाचं पद असेल, अध्यक्ष, उपाध्यक्ष काय असेल ते नाही, तर माझा जर जन्मदिवस साजरा करायचा असेल तर तो शिक्षक दिवस म्हणून साजरा करायचा. बघा, आता या ठिकाणी बरेच आज ज्यांनी शिक्षकाची भूमिका साकारली अशा सर्व विद्यार्थिनींनी चांगलं मनोगत व्यक्त केलं. बाळांनो, तुम्ही भविष्यामध्ये या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या गावामध्ये, या तालुक्यामध्ये, कदाचित भारताबाहेर, देशाबाहेर जाऊन जर भारताचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती झाले, पण जसे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी माझा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा व्हावा. आणि इवन एवढंच नाही, ज्यावेळेस आता सरांनी सांगितलं की तो मोठा किस्सा आहे, त्याला खूप वेळ लागेल, पण थोडक्यात सांगतो. बदली झाली तर पोरांनी त्यावेळेस रिक्षा गाडी असं काही नव्हतं, मारुती कार बीर, त्यावेळेस टांग्याची व्यवस्था होती, सायकलीचा टांगा होता. तर माझ्या शिक्षकांची बदली झाली तर माझ्या शिक्षकाला पोचवायला टांग्याला असलेले घोडे काढले आणि पोरांनी गाडं ओढलं. मी तुम्हाला कधी सांगणार नाही की माझा टांगा ओढा म्हणून, माझी बॅग धरा म्हणून, माझी पिशवी धरा म्हणून नाही सांगणार. फक्त एकच सांगेल की माझा जे शिक्षक आहेत, माझे सर्व शिक्षक आहेत, यांना तुम्ही एक गुरुजी म्हणून, एक शिक्षक म्हणून, एक मार्गदर्शक म्हणून यांना तुम्ही हृदयात ठेवा, फक्त हृदयात ठेवा. असू दे, जगामध्ये देशामध्ये अनेक उलाढाली होतात, जगामध्ये देशामध्ये बरीच माणसं आहेत. मी तुम्हाला मगाशी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचं उदाहरण सांगितलं होतं. फक्त एकच गोष्ट लक्षात घ्या बाळांनो, पहिली आई, दुसरे वडील आणि तिसरा गुरु यांना तुम्ही कायमस्वरूपी स्मरणात ठेवा. आता बरेच पोरं बैठकीला जातात, मुलं मुली बरेच जण जातात. आपण रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर कपाळाला स्मरण लावतो, लावता ना? काय लावतो? कपाळाला स्मरण लावतो. पण ते नुसतं बैठक पुरतं लावू नका, ते नुसतं दिखाव्यासाठी लावू नका, ते नुसतं मी बैठकीला जातो, जय जय रघुवीर समर्थ बैठकीला जातो म्हणून लावू नका. तर ते स्मरण म्हणून लावताहेत तर गुरुजींचा शेवटच्या श्वासापर्यंत ते स्मरण लक्षात ठेवा, हेच मी तुम्हाला सांगतो आज शिक्षक दिनानिमित्त. हो, आता माझ्या चिमुरड्या पोरींनी इतकं छान वक्तव्य केलं की माझ्या हृदयामध्ये आज एक एक शब्द मी माझ्या हृदयामध्ये साठवून ठेवला की नाही नाही, आजही आमच्यासाठी आजही आमच्यासाठी आमचं, मी त्याला मूल्यमापन म्हणणार नाही, पण तुम्ही सगळ्या पोरी अशा आहेत की ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या बापाचं स्थान माझ्या गुरुजींना दिलं त्याबद्दल मी तर तुमच्या विचारांपुढे नतमस्तक होतो पोरींनो, खरोखर खरोखर. म्हणजे एवढे तुमचे शुद्ध विचार आहेत, एवढे शुद्ध विचार आहेत की त्या विचारांची तुलना कितीही मोठी केली तरी ती अपूर्ण पडेल. म्हणून बाळांनो, आज जर तुम्ही मांडलं, जे मांडलं ते मनात ठेवा आणि जे मांडलं ते हृदयात ठेवा, म्हणजे तुमचा आयुष्याचा आणि जीवनाचा 100% उद्धार होईल. मी या नात्याने आज या 5 सप्टेंबरच्या दिवशी सांगतो पोरींनो, 100% सांगतो. तुम्हाला माहिती नाही, ज्यावेळेस मुलगा आणि मुलगी 10वी पास होतो, 11वी, 12वी, BSc, BCom, काय जे असेल ते, D pharmacy, M pharmacy, D.Ed, B.Ed, engineering, दुग्ध डेअरी, D.Ed, B.Ed सगळं काही करतो. ज्यावेळेस तुम्ही ज्या दिवशी कुठेतरी उच्च पदावरती बसलेले असतात ना बाळांनो, उच्च पद असो, छोटं पद असो, कोणतंही पद असो, जेवढा आनंद तुमच्या आई वडिलांना होतो त्याच्याच बरोबरीने आनंद तुमच्या शिक्षकांना होतो. आणि तो शिक्षक सांगतो स्वाभिमानाने आणि आनंदाने सांगतो, तो स्वाभिमानाने आनंद सांगतो की हा माझा विद्यार्थी आहे, ही माझी विद्यार्थिनी आहे. हे लक्षात ठेवायचं. असू देत, लहान मुलगा मांडीवरती हागलं म्हणून ती मांडी कापून फेकता येत नाही, पोराला बी फेकता येत नाही. हो, लहान बाळ असतं ना आईकडे, लहान बाळ असतं आईजवळ, ते आईचं मांडीवर असताना ते बाळ काय करतं, शी करून देतं, तर मांडी बी कापता येत नाही, पोराला बी फेकता येत नाही. पण शिक्षक मांडीवर हागलेलं तो सहन करतो, पण असं कधी म्हणत नाही की माझ्या लेकराने माझ्या मांडीवरती शी केली, असं कधीच म्हणत नाही. त्याचे कपडे भरू देत, त्याची मांडी खराब होऊ जाऊ देत, तो म्हणतो ठीक आहे जाऊ दे, याच्या अज्ञानाने याने याला कळलं नसावं, नैसर्गिक विधी आहे तो, म्हणून त्याने केला असावा. म्हणून बाळांनो, जी व्यक्ती प्राध्यापक, आता प्राध्यापक म्हणजे काही कमी नाही बाळांनो, हो, आणि शिक्षक म्हणजे बी काही कमी नाही. शिक्षकाची व्याख्या जर किती व्याख्या त्यांनी केली असेल ती ती जगाच्या पलीकडे आहे. शी म्हणजे शिलवान, श म्हणजे ज्याच्याकडे सगळ्या क्षमता आहेत, जो क्षमतावान आहे, आणि क म्हणजे कर्तव्यशील आहे. एवढी मोठी व्याख्या आहे, अजून त्याच्या पलीकडे तर भरपूर व्याख्या आहेत. मला नाही वाटत आजपर्यंत एखाद्या शिक्षकाने सांगितलं की एक जाऊ दे, बाकीचे जाऊ दे, तू एक काम कर, घरी जा, 10 रुपये मारून दे, बिड्या घेऊन ये, तू 2 फुकून घे, मी 1 फुकून देतो, असं कधीच सांगणार नाही माझा शिक्षक. आणि आजही पाहतो मी बरेच विद्यार्थी पालक असे आहेत की त्यांचे विचार ऐकल्यानंतर मला वाटतं की आपल्यापेक्षा निश्चित हे PhD झालेले आहेत. असे खूप पालक आहेत, खूप विद्यार्थी आहेत. तुमचे आई वडील खूप चांगले आहेत. मी तर म्हणतो की काही असे आहेत बिचारे की त्यांचे विचार जर ऐकले तर आपल्याला वाटतं की ही माणसं किती मोठ्या मनाची आहेत आणि ही माणसं किती उच्च विचाराची आहेत. म्हणून बाळांनो, एकच गोष्ट लक्षात घ्यायची, आपण सगळ्यांनी आता शिक्षक दिन साजरा केलेला आहे. शिक्षक दिनानिमित्त आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारचे मनोगत व्यक्त केलेले आहेत. भविष्यामध्ये आजच्या शिक्षक दिनानिमित्त डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन प्राध्यापक झाले, उपराष्ट्रपती झाले, राष्ट्रपती झाले. तसेच माझ्या या चिमुरड्यांपैकी कोणीतरी प्राध्यापक, डॉक्टर, शिक्षक, वकील, बॅरिस्टर, इंजिनियर नक्की व्हावा, उपराष्ट्रपती नक्की व्हावा, राष्ट्रपती नक्की व्हावा. पण राष्ट्रपती झाल्यानंतर माझ्या गुरुजींनी मला राष्ट्रपती बनवायला मदत केली, हे मात्र विसरायचं नाही. माझ्या गुरुजीने मला क शिकवला, माझ्या गुरुजीने मला अ शिकवला. आता एका पोरीने सांगितलं की काहीतरी शब्द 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 करता करता मला वाक्य शिकवली, वाक्य करता करता मला पॅसेज शिकवले, नाही का? हा, काही नाही, ते आमचं कर्तव्य आहे, आम्ही ते कर्तव्य पार पाडतो. तुमचं कर्तव्य आहे की तुम्ही तुमचं कर्तव्य म्हणजे फक्त अभ्यास करणे, घेणे आणि भविष्यामध्ये मोठे होणे आणि मोठे झाल्यानंतर फक्त गुरुजींना नमस्कार सर म्हणा, बाकी दुसरी गुरुजीची काहीच अपेक्षा नसते. कारण आता एकलव्य शिल्लक नाही आणि द्रोणाचार्य शिल्लक नाही, फक्त शिक्षक आहे. तो शिक्षक जसाचा तसा मात्र शिल्लक आहे. म्हणून आता कोणताही द्रोणाचार्य बनून कोणताही शिक्षक एकलव्याकडे अंगठा मागणार नाही. अपेक्षा मात्र एकच मागेल, अपेक्षा मात्र एकच राहील त्याची की नाही, माझ्या वर्गातला विद्यार्थी, माझ्या शाळेतून गेलेला विद्यार्थी, माझ्या शाळेतून शिकलेली विद्यार्थिनी. आज सकाळी मला वाटतं 6 वाजून काहीतरी 20 मिनिटं झालेले होते, एका मुलीचा फोन आला, म्हणजे सर आज शिक्षक दिवस आहे. नाही म्हटलं बाळा उद्या आहे. नाही म्हणजे सर आज उद्या आहे हे मला मान्य आहे, पण आज तुम्ही शिक्षक दिवस साजरा करणार. तिची मुलगी नववीला आहे आता, त्या पोरीची पोरगी. म्हटलं बेटा धन्यवाद, तुला तरी आमची आठवण आहे. एका मुलाचा फोन आला, तर शिक्षक दिनाच्या माझ्याकडून सर्व शिक्षकांना, तुम्हा सकट सगळ्यांना, विद्यालयातील माझ्या गुरुजनांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. म्हणतो बाळा धन्यवाद, तू निश्चित माझ्यापेक्षा निश्चित मोठा हो आणि आमच्यापेक्षा, आमच्या 10पेक्षा तू जास्त 11वा मोठा हो, अशी माझी परमेश्वराला आराधना आणि तुला शुभेच्छा म्हटलं आणि तुझे खूप खूप आभार आणि धन्यवाद. म्हणजे सर माझ्या कशाला आभार मानतात, कारण हे जे शुभेच्छा द्यायचं, हे जे वर्तन आहे, हे जे संस्कार आहेत, हे तुम्ही मला दिलेले आहेत आणि ही तुमच्या संस्काराची शिदोरी आहे. ती शिदोरी मी आज तुम्हाला तुमच्यापर्यंत परत केली, असं त्या विद्यार्थ्यांनी सांगितलं बाळांना. म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपण किती मोठं होऊन जाऊ देत, उपराष्ट्रपती, राष्ट्रपती याच्यापेक्षा जरी एखाद्या वेळेस विदेशात गेले, एक मला वाटतं 7-8 वर्षापूर्वी अमेरिकेचे जे अध्यक्ष झाले होते, भारतातले रहिवासी होते, काहीतरी त्यांची चौथी पिढी होती वाटतं अमेरिकेमध्ये गेल्यानंतर. आणि त्यांनी सांगितलं, जेव्हा अध्यक्ष झाले तेव्हा ते म्हणाले की मी भारताचा आहे, अमेरिकेचा अध्यक्ष आहे पण मी भारताचा आहे. पहा केवढा मोठा स्वाभिमान.
हा, आणि म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की बरीच माणसं आहे की विदेशात गेली. आता तुम्हाला एक लेडीज आहेत, ते आयर्यामधून रील्स बनवतात, निकिता पाटील. पहा, पोरीचं पाठ आहे. मला फक्त तुमचं नाव पाहिजे होतं तुमच्याकडून. की बाई खानदेशची आहे आणि विशेष सांगतो, ती धुळ्याला राहतात, ती आणि मी DSM ला बरोबर होतो शिरपूरला. त्यांना आठवलं, म्हणे सर तुम्ही मला फेसबुकला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली, पण मी तुमची क्लासमेट आहे. म्हटलं हो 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 आहे. म्हणे सर आपला खानदेश. म्हटलं हो ताई. नाही नाही हो नका म्हणा, हा म्हणा म्हणे, हो नाही म्हणे हा हा. म्हटलं हा ताई हा ताई. म्हणजे पहा, आपली माता, आपली माती, आपली माणसं. या पोरींनी मला तेच माझ्या हृदयामध्ये आणलं की आपली माती आपली माणसं. पोरींनो, भविष्यामध्ये खूप मोठं व्हायचंय तुम्हाला, आणि तुम्ही ज्या दिवशी मोठे व्हाल ना त्या दिवशी पहिल्याने कदमसर आणि कदम सरांची टीम येईल, नक्की येईल. पण त्यावेळेस कदमसर आणि कदम सरांच्या टीमला विसरायचं नाही पोरींनो. हो, कोणती का पोरगी असेल ना, कोणता का पोरगा असेल ना, हो असू देत. तुमच्या आईवडिलांनी चहा पाजला तर अगदी आनंद, नाही पाजला तर महाआनंद, पण तुमचा सत्कार आणि समारंभ जो काय होईल तो पहिल्याने अगस्त्य मुनी परिवार करेल आणि अगस्त्य मुनी परिवार त्या आनंदामध्ये नक्कीच राहील. म्हणून आज शिक्षक दिनानिमित्त सर्व मुलांना मुलींना एक प्रेरित करतो, बाळांनो, आपल्याला जर मोठं व्हायचं असेल, कदाचित आजूबाजूला वातावरण खराब असतं, खराब वातावरणामधून आपण रस्ता काढायचा असतो आणि पुढे जायचं असतं, आणि पुढे जाता जाता ज्याने पुढे पाठवलेलं असतं त्याला मात्र मागे वळून पाहताना सर नमस्कार, तुमचे खूप खूप आभार आणि तुमचे खूप खूप धन्यवाद एवढं नक्की म्हणायचं, हे विसरता कामा नाही, हे लक्षात ठेवायचं. आजच्या शिक्षक दिनानिमित्त तुम्ही सगळ्यांनी चांगला सहभाग घेतला. सर्व विद्यार्थ्यांनी आज न बोलणारी पोरं बोलली, त्या मुलीने मांडलं, त्या एका मुलाने मांडलं, अजून ते एका मुलाने, त्यांनी पण छान मांडलं. असो, चांगले विचार ठेवा. शाळा चांगल्या विचारांची शिदोरी तुम्हाला देते, ते विचार तुमच्या जवळ ठेवा आणि ते विचार नक्की इतरांपर्यंत पोचवा. चांगले विचार पोचवा, वाईट विचार पोचवू नका. समाजामध्ये बाह्य घटक असतात, बाह्य घटकांमध्ये बऱ्याच गोष्टी होत असतात. आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची की मला खूप मोठं व्हायचं आहे आणि ज्यांनी मला मोठं केलं त्यांना विसरता कामा नये. आज डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आणि जन्मदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी वंदन करतो आणि तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना शिक्षक दिनाच्या माझ्या सर्व सहकारी मित्रांना जे तुम्हाला वर्षभर शिकवतात त्यांचा त्यांना आणि त्यांच्या कार्यकुशलतेला नक्कीच वंदन करतो. आणि ते वंदन करत करत असताना त्यांना एक मी गुलाबाचं फूल सुद्धा दिलेलं आहे. ते फूल एवढ्यासाठी दिले आहे की माझी ही जी फुलं आहेत त्या फुलांचा बगीचा तुम्हाला तयार करायचा आहे आणि तो बगीचा सुंदर दिसला पाहिजे अशी तुमच्याकडनं अपेक्षा करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मभूमी आणि जय राधाकृष्ण.